भिवंडी शहर व ग्रामीण भागात भगवान महादेवाचा महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यानिमित्त शहरातील टेमघर नाका सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही तेरा वर्षापासून सिद्धिविनायक शिव मंदिर प्राण प्रतिष्ठा महोत्सव स्वर्गीय मलय्या चंद्रय्या मच्छा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मोहन मच्छा, चरण मच्छा, सुस्मिता एंटरप्राइजेस व सिद्धी ग्रुपचे नारायण एम मच्छा, विशाल मच्छा व मच्छा परिवार यांच्या वतीने बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी आठ वाजता महाआरती व गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या मंदिरात भजन, प्रवचन, कीर्तन यासारखे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या मंदिरास आकर्षक रोषणाई व फुलांचे डेकोरेशन करून सजवण्यात आले होते. या सिद्धिविनायक शिव मंदिरामध्ये अभिषेक सोहळा करून महाआरती व दर्शनासाठी पहाटेपासूनच महिलांसह नागरिक व भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. सकाळी हर हर महादेव घोषणाबाजी व शंखनाद करत मोठ्या संख्येने सहभागी होत या उत्सवाचा आनंद घेतला.
हो श्याम आरती राजा प्रगट तुम्हा बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पाये मस्तकी ठेवले आरती राजा महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनु विठ्ठल माझा आरती राजा. ए हो विठ्ठले माझे.
तं चैव मधु च शर्करायुतं पंचामृतं मया नीतं स्नातं पंचम स्नानं समर्पयामि. पयोदघृतं चैव मधु च शर्करायुतं पंचामृतं मया नीतं स्नानं पंचम स्नानं समर्पयामि. लो, इसमें बड़ा सा बड़ा सा रक्षा बांधो, सब लोग पकड़ेंगे.
विश्वेश्वराय शिव विश्वेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.